नमस्कार मंडळी, मराठी वीकली रेसिपीजमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आता सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावणामध्ये बरेच आपण शुभ कार्य काढत असतो किंवा घराची वास्तुशांती असते किंवा सत्यनारायण असतो. याच्यासाठी आपल्याला प्रसादाचा शिरा लागतो. तो प्रसादाचा शिरा आपण सव्वाच्या प्रमाणात म्हणजे 1 किलो घ्यायचा असेल तर सव्वा किलो, 1 वाटी असेल तर सव्वा वाटी, हे कसं घ्यायचं? पूर्वीचे लोक काय करायचे, एक म्हणजे त्यांना थोडंसं शुभ वाटत नसायचं, मग त्याच्यामध्ये मूठभर जादा टाकायचे, तो म्हणजे सव्वाचं माप. मग तुम्ही कितीही घ्या, त्याच्यात थोडंसं मूठभर जास्त टाकलं म्हणजे सव्वाचं माप तयार होतं. ते आपण आता पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक जरूर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लगेच सुरू करू.
आता हा प्रसादाचा शिरा पहा, एकदम मऊ सुटसुटीत झालेला आहे. बारीक रव्याचाच केलेला आहे, पण एकदम सुंदर आणि चविष्ट असा टेस्टी झालेला आहे. जसा की प्रसादाचा शिरा असतो त्या पद्धतीनं हा झालेला आहे. त्यासाठी मी काय साहित्य घेतलं आहे ते पहा. आता एक वाटी घेतलेलं आहे मी. एक वाटी म्हणजे काय तर सव्वा वाटी. एक वाटी पूर्ण भरून वर ढीक म्हणजे वर असं शीग आणायची त्याची, म्हणजे ती पूर्ण सव्वा वाटी होतं. तसंच साखरही घेतलेली आहे. आता हे तूप मी घट्ट घेतलेलं आहे. पातळ जर केलं याचं तर सव्वा वाटी तूप भरतं, म्हणजे एक वाटी भरून वरती थोडंसं पाव वाटी असं या पद्धतीनं मी या वाट्याचं माप घेतलेलं आहे. असं असं ढीक भरून घेतला तर बरोबर हे सव्वा वाटी पूर्ण होतं. सगळं सव्वा सव्वा वाटी तिन्ही घ्यायचं आपल्याला, तूप, साखर आणि एक केळी अर्धी घेतलेली आहे मी. माझी डबल केळी आहे ती अर्धी म्हणजे एक केळी आणि थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता त्याच वाटीनं मी सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी मिक्स करणार आहे, कारण थोडंसं दुधानं चव पण वाढते आणि एकदम प्रसादाच्या शिऱ्याला थोडंसं दूध वापरलं तर एकदम ते सात्विक असं होऊन जातं. आणि त्याच्यामध्ये सव्वा वाटी पाणी, एक वाटी आणि एक छोटी वाटी घेतलेली आहे, म्हणजे सव्वा असं माप तयार झालं आपलं. पूर्वीचे लोक एक असं काहीच कोणतं शुभकार्यामध्ये वापरत नसायचे. सव्वा असं, सव्वा रुपया, सव्वा असं कप, सव्वा वाटी, सव्वा किलो अशा शुभ आकडे असायचे हे. त्यामुळे हे असं सव्वाचं माप. तर त्यातलंच मी एक चमचा या पाण्यामध्ये टाकणार आहे, दूध आणि पाणी मिक्स. तुम्हाला इथं केशरचा वापर करायचा असेल तर तेही तुम्ही करू शकता. आणि ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता काय करायचं, एका कढईमध्ये मी इथं बारीक रवा घेतलेला आहे, त्यामुळे अगोदर थोडासा रवा मी भाजून घेणार आहे, कारण आपला प्रसादाचा शिरा हा मोकळा सुटसुटीत व्हावा म्हणून. तुमच्याकडे मोठा असेल तर तुम्ही मोठाही वापरू शकता. आणि मोठ्या रव्याला असं डायरेक्ट तुम्ही तुपात भाजलं तरी चालेल, पण बारीक रवा असेल तर अगोदर थोडासा त्याचा कच्चापणा घालवायचा आणि मग त्याच्यामध्ये तूप सगळं टाकायचं आहे. हे सव्वा वाटी तूप आहे, वितळल्यानंतर एक वाटी आणि वर पाव वाटी असं तूप भरतं. हे घट्ट तूप आहे आणि गाईचं तूप वापरायचं आहे प्रसादासाठी शक्यतो असेल तर, नसेल तर म्हशीचंही चालू शकतं, पण शक्यतो गाईचं वापरायचं असं शुभ कार्याच्या प्रसादाच्या शिऱ्यासाठी. आणि हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे सगळं.
थोडंसं लालसर झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लगेचच ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. ते सेपरेट भाजायची गरज नाही. थोडंसं रवा आपला अर्धवट भाजला की ते परत टाकायचे ड्रायफ्रूट्स आणि ते भाजेपर्यंत परत राहिलेला अर्धवट शिरा आपण जे रवा घेतलेला आहे ते पण छान लालसर भाजलं जातं. इथं मी काजू, बदाम, थोडेसे मनुके घेतलेले आहेत. बघा याच्यातच मनुके छान फुलले जातात आणि छान तळल्यासारखं होतं. एक्स्ट्राचं आपल्याला वेगळं असं कढईत तळत बसायची गरज नाही आणि कारण असं तुपामध्ये भाजल्यामुळे छान ड्रायफ्रूट्सला चव येते. हे असं छान मनुके फुललेत आपले, सगळं भाजतं आणि लगेचच एक केळीचे बारीक काप करून घेतलेले आहेत. मी इथं केळी एक वापरलेली आहे, म्हणजे थोडासा भाग काढला आहे त्याचा, एक म्हणजे वापरत नाहीत, एक तर एक सव्वा वापरायचं, नाहीतर एकपेक्षा थोडंसं कमी असं माप असतं पूर्वीच्या लोकांचं, त्या पद्धतीनं मी केलेलं आहे. एक केळीतला थोडासा तुकडा बाजूला काढलेला आहे, म्हणजेच पाऊण केळी असं झालंय ते. आणि तुम्हाला इथे वेलचीची चव आवडत असेल तर ते टाका, नाहीतर केळीच्याच फ्लेवरमध्ये हे छान चविष्ट असा प्रसादाचा शिरा तयार होतो. आता दूधही उकळलेलं आहे आणि रवाही भाजलेला आहे, थोडं सावकाश टाका, मी लगेचच टाकलेलं आहे. असं उडतं ते, थोडंसं सावधगिरीनं टाकावं लागतं कारण सगळंच गरम असतं, पण असंच टाकावं लागतं. मी थोडंसं लांब उभारून हे टाकलेलं आहे आणि छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं त्या उकळलेल्या पाण्यात म्हणजे दुधामध्ये हे मिक्स करून थोडंसं वाफ द्यायची त्याला. वाफ दिल्यामुळे छान शिजला जातो तो आणि मोकळा व्हायला मदत होते. आणि परत त्याच्यामध्ये आपल्याला साखर आपण सव्वा वाटी घेतलेली आहे ती पण त्याच्यामध्ये मिक्स करायची. आता इथून पुढं आपल्याला त्याच्यावर झाकायचं नाही आहे, कारण परत पाणी सुटू शकतं. आता मोकळा करायचा आहे, त्यामुळे आता हे साखर वितळेपर्यंत पूर्ण आपल्याला हलवायचं आहे. आणि जसं जसं तुम्ही हलवताल साखर थोडीशी पातळ म्हणजे त्याची चाचणी बनते थोडीशी आणि शिराही छान मुरलं जातं त्याच्यामध्ये सगळी साखर अशी पातळ होऊन. आणि आता इथं झाकायचं नाही, असंच हलवायचं आहे चांगलं 5-1 मिनटं तरी हलवायचं, म्हणजे छान शिरा आपला मोकळा होतो, मऊ मोकळा होतो. आणि जसं जसं थंड होईल तसा तसा तो छान मोकळा असा व्हायला लागतो. अशा पद्धतीनं हा प्रसादाचा शिरा करा. छान केळीचं फ्लेवर, सगळे ड्रायफ्रूट्स याच्यामुळे हा प्रसादाचा शिरा खूप सुंदर चवीचा लागतो. आता याच्यामध्ये आपल्याला काही इतर गोष्टी तुम्ही आणखीन ड्रायफ्रूट्स काही टाकायचे असले तर टाकू शकता. असं ताटामध्ये मी काढून घेणार आहे त्याला. आणि प्रसादाचा कोणतेही नैवेद्य असेल त्याच्यामध्ये तुळशीचं पान एखादं घालायला विसरायचं नाही. रोजच्या प्रसादामध्ये पण आपण तुळशीचं पान घालायला पाहिजे, कारण ते एक पावित्र्य होऊन जातं. अशा पद्धतीनं मी ह्या प्रसादाचा शिरा पातेल्यात ते काढून घेतलेला आहे. एक एक चमच्याच्या मापानं 15 ते 20 जणाला पुरतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.